नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rohit Jadhav G F Xच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवरात्री बॅनरच्या दोन अशा कडक plp files, ज्या तुम्ही थंबनेलला पाहिल्याच असतील. यापैकी एक plp file ही ग्रुप फोटोजची आहे व एक plp file ही सिंगल फोटोची. जर तुम्हाला या बॅनरची ऑर्डर असेल तर तुम्ही ग्रुप फोटोजच्या बॅनरचे तीनशे व सिंगल फोटोच्या बॅनरचे कमीत कमी दोनशे रुपये चार्ज लावू शकतात. म्हणजेच या दोन बॅनरमधून तुम्ही पाचशे रुपये आरामात कमवू शकता. मित्रांनो, तुम्ही जर मोबाईलमध्ये बॅनर बनवत असाल तर मी तुमच्यासाठी plp file दिलेली आहे आणि जर तुम्ही पी सीमध्ये एडिटिंग करत असाल तर तुमच्यासाठी या बॅनरमध्ये सर्व मटेरियल व पी एन जी एकदम एच डी क्वालिटीमध्ये दिलेले आहे. ते वापरून तुम्ही अशा प्रकारचे बॅनर पी सीमध्ये सुद्धा बनवू शकतात. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तसेच पुढील plp video कोणत्या टॉपिकवर पाहिजे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्कीच त्यावर व्हिडिओ बनवेल. तर वळूया आजच्या व्हिडिओकडे. यासाठी आपण येऊया आपल्या पिक्सल ॲप्लिकेशनमध्ये. तर आपली पहिली plp file जी आहे ती एक ग्रुप फोटो बॅनरची. तर इथं बघू शकता मी ओपन करून ठेवलेली आहे. आपण सर्वप्रथम ॲड केलेलं आहे बॅकग्राऊंड. आता बॅकग्राऊंड मी पिंटरेस्ट ॲप्लिकेशनवरून घेतलेलं आहे. जेव्हा तुम्ही पिंटरेस्ट ॲप्लिकेशनवरून कोणतेही बॅकग्राऊंड घेतात तेव्हा त्याची क्वालिटी एवढी नसते, तर तुम्हाला same background chat G P टीवर अपलोड करून ती त्याच्याकडून एच डी क्वालिटीमध्ये बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ॲड केलं इथे काही एलिमेंट्स. आता याची ओपॅसिटी मी खूप कमी केलेली आहे, त्यामुळे ते बॅकग्राऊंडसोबत मॅच झालेलं आहे. त्यानंतर आपण सेम बॅकग्राऊंड परत घेतलेलं आहे खालच्या साईडने, पण या बॅकग्राऊंडची ब्राईटनेस व सॅच्युरेशन मी खूप कमी केले आहे, त्यामुळे ते असं दिसतंय. त्यानंतर आपण ॲड केलं आहे देवीचे फोटो. आता या दोन्ही देवीच्या फोटोंचे ऑपॅसिटी मी खूप कमी केले आहे, त्यामुळे त्याचं बॅकग्राऊंडसोबत मॅच झाले. त्यानंतर आपण सेम देवीची इमेज ही मेन इमेज म्हणून घेतली आहे, हे बघू शकता इथं. त्यानंतर आपण ॲड केले हे त्रिशूळ, हे वर या कोपऱ्यात आपण घेतलेलं आहे, त्याची ऑपॅसिटी पण खूप कमी केली आहे. त्यानंतर येतात आपले मेन टेक्स्ट, शारदीय नवरात्रोत्सव व घटस्थापना. आता या टेक्स्टना मी एम एस फॉन्ट वापरला आहे. जर तुम्हाला हे नाव चेंज करायचं असेल किंवा नवरात्रोत्सव घटस्थापना याच्या जागेवर दुसरं काही टाकायचं असेल तर तुम्हाला यासाठी एक ॲप्लिकेशन लागणार आहे, ज्याचं नाव आहे इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर. त्या ॲप्लिकेशनमधून तुम्ही फॉन्ट कन्व्हर्ट करून तुमचा जो काही टेक्स्ट असेल तो कन्व्हर्ट करून इथं टाकू शकतात. त्यानंतर आपण घेतलं आहे घंटीची इमेज. आता हे दोन्ही इमेज सारख्याच आहे, पण एक इमेज मी थोडी छोटी केली आहे व त्याला थोडं रोटेट केलं आहे, त्यामुळे ते असं दिसतं आहे. त्यानंतर आपण घेतलं आहे देवीचा गंध. त्यानंतर खाली हे पुन्हा टेक्स्ट, निमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. आता हार्दिक शुभेच्छा मी दोन बॅकग्राऊंडच्या कलरमध्ये घेतला आहे, एक पिवळा आणि एक लाल. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही राहू देऊ शकता. त्यानंतर आपण परत घेतलं आहे लाईट इफेक्ट या वरच्या कोपऱ्यातल्या साईडने. त्यानंतर आपण बॉटमला ही व्हाईट पट्टी ॲड केली आहे व याला टेक्स्चर लावलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही प्लेन करू शकता याला, किंवा हे टेक्स्चर आहे तेच राहून देऊ शकता. त्यानंतर मी ॲड केली आहे ही भगवी पट्टी, ज्यावर आपले इमेज राहणार आहे, ज्यावर आपले बॉक्स राहणार आहे.
त्यानंतर ॲड केलं आहे बॉक्स, आपले जे मेन फोटोचे बॉक्स आहे ते. आता तुम्हाला जर पाच बॉक्स हवे असेल तर तुम्ही ते पण राहू देऊ शकता किंवा तुम्हाला चार करायचे असेल तर यापैकी तुम्ही डिलीट करू शकता किंवा एखादा ॲड करू शकता. थोडं तुम्हाला ॲडजस्टमेंट करून यामध्ये अजून एक ॲड करू शकता तुम्ही. त्यानंतर खाली शुभेच्छुक, जे काही तुमचं मंडळाचं नाव असेल किंवा काही असेल तुमच्या गावाचं नाव वगैरे तुम्ही ॲड करू शकतात. तर अशा प्रकारे आपली डिझाईन ही पहिली बॅनर डिझाईन ग्रुप फोटोची आपले तयार झालेली आहे, बघू शकता येथे.
यानंतर आपण आपल्या दुसऱ्या plp फाईलमध्ये जी काय आपली सिंगल फोटोची बॅनर डिझाईन आहे त्यामध्ये जी ओपन करून ठेवलेली आहे मी इथे. तर मित्रांनो, आपले जे पहिले बॅनर होते ग्रुप फोटो बॅनरचे, तर तेच एलिमेंट्स, तेच सर्व बॅकग्राऊंड मी यामध्ये यूज केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तेच देवीचे इमेज व तेच सर्व मी वापरलं आहे. फक्त यामध्ये चेंजेस एवढा आहे की हा सिंगल फोटो आहे व तो ग्रुप फोटो जो होता तेच बॅकग्राऊंड मी इथं परत वापरलं आहे. इथं आपण वरती ॲड केलेलं आहे एक तोरण, जे आपल्या पहिल्या ग्रुप फोटोच्या बॅनरमध्ये नव्हतं. आता इथे मी ते खूप स्टेपमध्ये वापरलं आहे कट करून करून, तर मी हे तुम्हाला एकाच स्टेपमध्ये देऊन टाकेन आपल्या मटेरियलमध्ये. त्यानंतर इथं मी ॲड केलेलं आहे सर्व मंगल मांगल्ये. थोडं थोडं काही चेंजेस आहे, बाकी सर्व जे काय आहे ते सर्व सेम आहे. तेच फॉन्ट्स व तेच सगळं मी वापरलं आहे इथे. हे एम एस फॉन्ट्स हे बघू शकता तुम्ही. त्याच फॉन्टमध्ये हार्दिक शुभेच्छा वगैरे सर्व वापरलं आहे मी. इथं आपण ॲड केलेला आहे एक ओव्हरले, हे बघू शकता. हा ओव्हरले मी इथं ॲड केला आहे. त्यानंतर इथे मी आता माझा फोटो टाकला आहे, हे तुम्ही चेंज करून इथे तुम्ही तुमचा फोटो टाकू शकता. तसेच तुमचं नाव व तुमचं बिझनेसचं जे काही नाव असेल तुम्ही टाकू शकता. इथे शुभेच्छुक हे सगळं ॲड केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली दुसरी डिझाईनसुद्धा अगदी चांगल्यारीत्या तयार झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. तर या plp फाईल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे. या सर्व पी एल दोन्ही plp फाईल्सना नऊ अंकी पासवर्ड आहे जो मी व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक बघा व स्किप करू नका कुठेच, ज्यामुळे तुम्ही फाईल एक्स्ट्रॅक्ट करायला कुठे प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, या डिझाईनमध्ये वापरलेले सर्व मटेरियल व plp file याचे लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही या सर्व गोष्टी डाउनलोड करू शकता. डिझाईन कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी या प्रकारचे नवनवीन बॅनरचे व्हिडिओज या चॅनलवर घेऊन येत असतो. व्हिडिओला लाईक करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.